झालीच पाहिजे. अमृत जल योजनेचे पाणी 24 तास मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे. महानगरपालिकेच्या शाळा सुरू झाल्याच पाहिजे. जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. झोपडपट्टी धारकांना स्थायी पट्टे, ओबीसी बांधवाचे घरकुलासाठी पट्ट्यां. डॉक्टर कांबळे आप संघर्ष करो. बाबूपेठ उड्डाण पूल चालू झालेच पाहिजे. अमृत जल योजनेचे पाणी 24 तास मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे. अरे जो सरकार निकम्मी है वो सरकार बदलनी है. जिंदाबाद जिंदाबाद, डॉक्टर कांबळे जिंदाबाद. चंद्रपूर की यही पुकार,
अब की बार कांबळे साहब.
झोपडपट्टी धारकांना स्थायी पट्टे
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
ओबीसी बांधवाचे घरकुलासाठी पट्ट्यांची अट रद्द झालीच पाहिजे. अमृत जल योजनेचे पाणी 24 तास मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे. महानगरपालिकेच्या शाळा सुरू झाल्याच पाहिजे. डॉक्टर साहब आगे बढ़ो, डॉक्टर साहब आगे बढ़ो.
आजच्या मोर्चाचं आयोजन जे आहे ते बहुजन समता पर्वाच्या प्लॅटफॉर्मवर आहे आणि चंद्रपुरातील <clears throat> जे ज्वलंत विषय आहे, सर्वात मोठा विषय आहे 52 झोपडपट्टी धारकांना पट्टे मिळायला पाहिजे. जवळपास 30 ते 35% जनता चंद्रपूर विधानसभा क्षेत्रातली या झोपडपट्टीमध्ये राहते. 100 वर्षापासून ते इथे राहतात, पण त्यांना पट्टे मिळाले नाहीत. तो एक विषय आहे. चंद्रपुरामध्ये जे आम्ही प्रदूषण झेलून राहिलो त्याला कारणीभूत चंद्रपुराचं इंडस्ट्रीज आहे. त्यामुळे आमच्या या इंडस्ट्रीजमध्ये कमीत कमी आम्हाला रोजगार मिळाला पाहिजे, म्हणून हरियाणा आणि आंध्र प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या धर्तीवर आम्हाला रोजगारामध्ये स्थानिक उद्योगधंद्यामध्ये कमीत कमी 50% आरक्षण मिळालं पाहिजे. अमृत जल योजनेचे 200 जवळपास 250 करोड खर्च झाले आहे, परंतु अजूनही 24 घंटे आम्हाला पाणी भेटत नाही, तो एक विषय आहे. नंतर MSCB आम्ही प्रोड्यूस करतो आणि पूर्ण Maharashtra ला ते इलेक्ट्रिक देतो, परंतु आम्हाला सेम टॅक्स लागते आणि त्यामुळे आमचं वीज बिल खूप येते, म्हणून त्याच्यामध्ये 25% तरी कमीत कमी डिस्काउंट आम्हाला मिळाला पाहिजे. यासोबतच अंमली पदार्थाचं सेवन चंद्रपुरामध्ये एवढं वाढलेलं आहे की आमची येणारी पूर्ण पिढी गारद होणार आहे. आता एक डॉक्टर म्हणून मला त्याचा संवेदनशीलता कळते आणि हे याच्या व्यतिरिक्त इने छोटे मोठे मुद्दे घेऊन जे आहेत, मोठे मुद्दे घेऊन आम्ही हे आंदोलन करत आहोत.
हमारा.